जे भगवे कपड्यावर सनातन धर्माचा सर्व सनातन धर्म करतात ना, त्या बाबांनी ना प्रत्येक या बाबांनी भक्तांवर रेप केलेत, महिलेवर रेप केलेत. सनातन धर्म जपतात, सनातन धर्म जपतात करतात ना, त्या बाबांनी भगवे कपडे घालून रेप केलेले आहेत. मग त्यांनी सनातन धर्माचा किती घात केला, त्यांनी सनातन धर्माला किती चुकीच्या गोष्टी केल्या. त्या अशा नालायक लोकांना तू बुटं नाही मारलीस, अशा नालायक लोकांना का नाही बुटं मारली, यांच्या विरुद्ध का नाही आवाज उचलला? कायद्याचा वकील आहेस ना तू. तू तू जर सनातन धर्माची याचिका तुमच्या समोर आली, सनातन धर्माची याचिका जर चीफ जस्टिस गवई साहेबांकडे आली, त्यांनी जर ती फेटाळली, तर तू वकील आहेस. ते नाही बोलले तू हा करून दाखव ना, तुझ्याकडे अभ्यास आहे ना, तू वकील आहेस, ते नाही बोलले तू हा करून दाखव. जाती जातीच्या याच्यामध्ये हा देश पूर्ण वाटलेला उद्ध्वस्त. अशी निर्लायक अशी नालायक राजकीय माणसांनीच ह्या देशाला अशी माणसं जन्माला घातलेली आहेत. ह्याच्यावर नरेंद्र मोदी का नाही बोलले, ह्याच्यावर ह्या बी जे पी का नाही बोलली, ह्याच्यावर जे जातीवादी लोक आहेत का नाही बोलले? त्या भूषण गवईंनी च्या अंगावर बूट फेकून मारला, सनातन धर्माचा विरोध केला, अशासाठी मूर्ख निर्लज्ज लोकांनी मोर्चे केले त्याला साथ देण्यासाठी राकेश किशोरला. पण ज्या सनातन धर्माचा वाट ज्या सनातन धर्माची वाट लावली, हे भगवे कपडे घालून जे बाबा रेप करतात बायकांवर, लहान मुलीवर, त्याच्यासाठी ह्या लोकांनी का नाही मोर्चे काढले? भडव्यानो घाणेरडं राजकारण चालू आहे. जाती जातीवर हा देश आहे ना वाटला गेलाय. पण सांगतो, हा देश जातीच्या आधारावर नाही, हा देश संविधानावर चालतो. अनेक हिंदू मा अनेक हिंदू लोक आहेत, अनेक ब्राह्मण लोक आहेत, अनेक मुस्लिम लोक आहेत, प्रत्येक धर्मातली माणसं चांगले आहेत, ते सुद्धा संविधानाला मानतात. पण तुमच्यासारखी भडवी लोक, माथेफिरू लोक आहेत ना, ते लोक देश उद्ध्वस्त करतात. भेंचो देश चालवायचा कसा? राजकारणी लोकांच्या हातात हा देश दिलाय आणि भडवी लोक जाती जातीची माणसं जे जन्माला त्यांना ठेचत नाहीयेत. जर एका कुठल्या मुसलमानाने केलं असतं ना, तर त्याच्या विरुद्ध नुसता मोर्चा काढला असता. एक सनातनी माणसाने केलं, सनातन धर्म वाटला, सनातन धर्माला त्रास दिला, आणि ज्या लोकांनी सनातन धर्माची वाट लावून टाकली त्याच्याबद्दल काय नाही बोलले तुम्ही लोक? घाणेरडं राजकारण आहे. मोदी का नाही याच्याबद्दल बोलत, बी जे पी का नाही याच्याबद्दल बोलत? तेव्हा तुम्ही का शांत शंड का बसलात? जागृत व्हा, जागृत व्हा. देशातल्या प्रत्येकाने, प्रत्येक राजकीय माणूस जाती जातीचं राजकारण खेळतोय, पण हा देश संविधानावर चालतोय आणि संविधानावर जर देश असाच पुढे चालला पाहिजे तर तुम्हा आम्हाला राजकीय लोकांना ठेसावं लागेल. तुम्हा आम्हाला सगळ्यांना हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई लोकांना एकत्र यावं लागेल आणि ह्या जातीवादी लोकांना सुद्धा ठेसावं लागेल. हा देश चुकीच्या लोकांच्या हातात चाललाय. हा देश चुकीच्या लोकांच्या हातात चालल्यामुळेच ही गोष्ट घडते. कुठेतरी जागृत व्हा. या भडव्यांना यांची अवकात दाखवली पाहिजे. देशाच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या माणसाला तुम्ही बूट फेकून मारता भडव्यांनो. आज त्याच्यासारखे किती नालायक लोक असतील कायद्याचा अभ्यास करून बसलेली. चुकीच्या गोष्टी करू नका.